वर्धमान माणिक चौक, अहमदनगर येथील डॉक्टर प्रकाश कांकरिया तसंच डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या साईसूर्य नेत्रसेवा हॉस्पिटलच्या वतीनं IMA hall, Nashik इथं भव्य नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. अहमदनगरचे लेझर नेत्र शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया तसंच डॉक्टर सुधा कांकरिया यांनी 1985मध्ये रेडियल कॅरेटोटॉमी हे तंत्रज्ञान आत्मसात केलंय. तसंच अहमदनगर इथं साईसूर्य नेत्रसेवा या संस्थेची स्थापना करून भारताच्या नेत्रशास्त्रामध्ये इतिहास घडवला. अहमदनगर सारख्या लहान शहरांकडे संपूर्ण भारतातूनच नव्हे तर परदेशातून आलेले रुग्ण 100% यशस्वी उपचार घेऊन आपल्या डोळ्यांच्या आजारांच्या समस्यांमधून मुक्त होतात. दृष्टी 21व्या शतकाची म्हणजे साई सूर्य नेत्रसेवा दृष्टी साजरी करा या संस्थेची स्थापना 1985ला झाली. सामान्यांना परवडेल अशी उपचार पद्धती केली जाते. गेल्या 40 वर्षाचा अनुभव डॉक्टर प्रकाश कांकरिया यांना जगात पहिल्यांदाच एका दिवसात 100पेक्षाही अधिक लॅसिक नेत्रशस्त्रक्रिया केल्याचा लिम्का बुकमध्ये नोंद आहे. तसंच लोकमत आयकॉन माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बेस्ट I surgeon, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते देखील पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. जगातील सर्वात मोठा लॅसिक कॅम्प यशस्वी केल्याबद्दल Indian Society of Cornea and Keratorefractive सर्जनच्या वतीनेही सन्मानित करण्यात आलं. केंद्रीय आरोग्यमंत्री अनुप्रिया पटेल यांच्या हस्ते लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड, डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये असणारे जगातील पहिले थर्ड क्लिनिक आणि महाराष्ट्र शासनातर्फे मान कन्हैया नेत्रपिढीला मिळालेला बेस्ट पुरस्कार अशा अनेक सामाजिक स्तरातून पुरस्कार मिळवलेले आहेत. दृष्टी 21व्या शतकाची डॉक्टर प्रकाश कांकरिया यांचे साई सूर्य नेत्रसेवा दृष्टी साजरी करा. वर्धमान माणिक चौक, अहमदनगर इथे येऊन आपल्या डोक्यावरील असलेल्या आजाराविषयी योग्य ते उपचार करून समाधान मिळवा, असं आवाहन डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी केलं.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश कांकरिया, साई सूर्य नेत्रसेवा, अहमदनगर, एशियन I hospital, Pune, माजी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नेत्रतज्ञ संघटना आणि अखिल भारतीय अध्यक्ष, रिफ्रॅक्टिव्ह सोसायटी इंडिया. मित्रांनो, आज मी मुद्दाम तुमच्या इथे संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. आपल्या इथे आता दृष्टीदोष होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. लोकांना चष्मे लागण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि ही मोठी चिंतेची बाब झालेली आहे. ह्यासाठी आपणच त्याला जबाबदार आहोत. आपण दुर्लक्ष केलं तर हे प्रमाण आणखीन वाढणार आहे. मी शाळेत असताना संपूर्ण शाळेमध्ये पाच सहा मुलांना चष्मे असायचे.
संपूर्ण शाळेत, तर त्यांना कंदील म्हणून चिडवायचं. आता एका वर्गामध्ये 10-12 कंदील झालेले आहेत. आता ह्याचं काय कारण असावं? तर आता असं आढळून आलेलं आहे की आता आई बाबा मुलगा रडायला लागला का त्याला नादी लावायचं असेल तर मोबाईल त्यांच्या हातात देऊन टाकतो. आणि हा जो मोबाईल आहे हा अतिशय धोकादायक आहे, कारण आयुष्याची पहिली 6 वर्ष ही आपल्या डोळ्याच्या वाढीसाठी किंवा डेव्हलपमेंट म्हणतो आपण, त्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ह्या काळामध्ये जर समजा अतिरिक्त ताण आपल्या डोळ्याच्या आतल्या भागावरती पडला तर मोठ्या प्रमाणात दृष्टीदोष निर्माण होतात. आणि आता तुम्ही पाहिलं असेल, वय 8 वर्ष नंबर 12, वय 12 वर्ष नंबर 16, अशी ही गोष्टी आता घडायला लागल्या की अतिशय कमी वयामध्ये जाड जाड नंबरचे चष्मे लागून या मुलांचं पुढे जे आहे, या मुलांना ज्यांना चष्मे आहेत त्यांना आर्मी जॉईन करता येत नाही, पोलीस भरती नाही, पायलट होता येत नाही, नेव्ही जॉईन करता येत नाही. आता म्हणजे आता जे आपण म्हणतो ना की महत्त्वाच्या ज्या परीक्षा आहेत, MPSC, UPSC वगैरे वगैरे सुद्धा, यामध्ये सुद्धा ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांना नाकारलं जातं. आता जर समजा या गोष्टी अशा होत असतील तर आपल्याकडे आणखीन एक मोठा धोका मोठा वाढत चालला आहे, तो म्हणजे लग्नाच्या मुली. लग्नाच्या मुलींना चष्मा असेल तर स्पष्टपणे नकार कळवला जातो की आम्हाला चष्माने मुलगी नको आहे. त्यामुळे मुलींना सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. म्हणून साई सूर्य नेत्र सेवाच्या माध्यमातून आपण मागच्या 40 वर्षापासून विविध प्रकारच्या उपचार पद्धती अवलंबून जगातली जी सगळ्यात चांगली उपचार पद्धती आहे ती आपण अहमदनगरसारख्या छोट्या गावामध्ये आपण तेव्हापासून आणतो आणि त्याचा उपयोग आपण या सगळ्या ज्यांना दृष्टीदोष आहे अशा तरुणांसाठी किंवा अशा व्यक्तींसाठी करतो की ज्यांना या दृष्टीदोषामुळे त्यांचं आयुष्य धोक्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारच्या शिबिरामध्ये आज जसं आपण नाशिकला शिबिर घेतलं, कधी औरंगाबादला घेतो, कधी आपण सोलापूरला घेतो, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण शिबिरं का घेतो की विज्ञानाची ही प्रगती माणसाच्या शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला नेता आली पाहिजे.
डोळा तर गेलाच गेला, दुसरा पण गेला होता, बरोबर. दोन्ही डोळ्यामुळं काहीच मला दिसत नव्हतं, काहीच म्हणजे काही दिसत नव्हतं. असं इकून तिकून माहीत पडलं का नगरमध्ये प्रकाश कांकरिया म्हणून हॉस्पिटल, साई सूर्य नेत्रालय, बरोबर. मग असं मला माहीत पडलं. एक जण मला घेऊन आला नगरला. घेऊन आल्यानंतर मग तिथे चेक केलं, मग ते म्हणे तुम्हाला नेत्र ओपन करावं लागेल, आपल्याला घ्यावं लागेल दुसऱ्याचं. ठीक आहे म्हटलं, चालेल. मग तिथे तुम्ही नाव नोंदवून द्या म्हणून मी नोंदणी केली. मग मला दुसऱ्या 2011मध्ये माझं ते ऑपरेशन झालं. ऑपरेशन होऊन गेलं माझ्यावालं. मग मला ते दिसायला लागलं. त्याच्यानंतर मग मी स्वतः काम करू शकतो, स्वतः काही बनवू शकतो, खाऊ शकतो, स्वतः जाऊ शकतो पायी पायी पुढे बी. मला कुठलीच अडचण येत नाही आतापर्यंत. असे प्रकाश कांकरिया डॉक्टर एकदम तज्ज्ञ डॉक्टर आहे. त्याच्यामुळं कुठलीच अडचण नाही बुवा असं काय.
मी प्रवीण बाळासाहेब मल्ले, नाशिककर आणि माझी मुलगी ईश्वरी प्रवीण मल्ले. हिच्या डोळ्याला 17, एका डोळ्याला 17 नंबर होता, एका डोळ्याला 11 नंबर होता. तर प्रकाश सरांकडे आम्ही येऊन हिचं ऑपरेशन केलेलं आहे, डोळ्यांना लेन्स टाकलेला आहे व पूर्णपणे हिचा चष्मा आम्ही घालवलेला आहे. जाड भिंगाचा चष्मा होता, आता ती व्यवस्थितपणे दिसतंय तिला, तिचा पूर्ण चष्मा गेलेला आहे. तर आज नाशिक इथे शिबिर होतं, तर त्या कारणाने परत एकदा आम्ही रुटीन चेकिंगसाठी इथं आलेलो आहे. तर नाशिककरांना माझी ही विनंती, जर कोणाच्या डोळ्याचा जर कोणा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी अवश्य साई सूर्य हॉस्पिटल नगर येथे सरांची भेट घेऊन अवश्य त्यांचं मार्गदर्शन घ्यावे व खूप चांगले सर आहे. धन्यवाद.
या ठिकाणी डॉक्टर वर्धमान, डॉक्टर श्रुतिका कांकरिया यांच्यासह नवनाथ वाघमारे, सुनील ठोके आणि इतर संस्थेचे इतर कर्मचारी यांचं देखील सहकार्य मिळत आहे. आपल्या डोळ्याच्या समस्यांवरील उपचाराविषयी 8888982222 किंवा 9112288611 या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करून अधिक माहिती मिळवू शकता. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.